नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? तर तुमचे माझ्या YES I AM गावंढळ या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला गावंढळ असं ऐकताना थोडं अवघड वाटत असेल, पण ती मला मिळालेली पदवी आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगते, त्या मला मिळालेल्या पदव्या आहेत, खरंच सांगते. तर हे जीवन एकदाच आहे मित्रमैत्रिणींनो, आणि ते कुणाच्या बंधनात किंवा कुणाच्या भीतीने जगू नका. तुम्हाला जसं जगायचं तसं जगा आणि हो, स्वतःला जपा. कारण की लोकांचा विचार करून खाणं सोडणं किंवा स्वतःला मानसिक त्रास करून घेणं, ह्यात स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. त्यात त्यात तुम्हाला त्रास होतो, लोकांना त्रास होत नाही. तर कसं आहे ना, लोक बदलत गेली आणि मी त्यांचा विचार करत तिथंच राहिले. लोक बदलेनात का बदलली तरी, पण वाईट तर तेव्हा वाटतं की जेव्हा स्वतःचा साथीदार बदलतो, तो कोणताच विचार न करता सोडून जातो, तेव्हा खूप खूप जीव जळतो, शब्दात नाही सांगता येत. असू द्या, कुणाला अडवता येत नाही, जाणाऱ्याला जातो तर जाऊ द्या. पण कसं आहे ना, मी आजपर्यंत लोकांचा विचार करत आले, लोकांसाठी जगले, स्वतःचा कधी विचारच केला नाही, कधीच self respect जपला नाही. आणि जेव्हा self respect काय असतो हे समजलं, तेव्हा मी पार रस्त्यावर आले होते. आयुष्य माझं उद्ध्वस्त झालं होतं, सगळं झिरो झाले होते मी. पण असू द्या, आता शून्यातून सुरुवात करायची आहे, म्हणून प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. जाऊ द्या, स्वतःला बदलायचं आहे, परत शून्यातून उभा राहायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.